घरात दिसणारी गोम शुभ की अशुभ? कोणत्या गोष्टींचे मिळतात संकेत? त्याचा नेमका अर्थ काय? ज्योतिषाचार्य सांगतात, गोम ही अनेक पाय असलेली कीटक आहे. ती अनेकदा घरांमध्ये आढळते. अनेकांसाठी ही एक सामान्य गोष्ट असली तरी काही लोक याला शुभ किंवा अशुभ चिन्ह मानतात. तुमच्या घरात गोम दिसणे म्हणजे काय, याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? हे चांगले चिन्ह आहे की वाईट? ते काही विशेष सूचित करते का? याबद्दल ज्योतिषाचार्य काय सांगतात ते जाणून घेऊया. धन आणि समृद्धीचे शुभ चिन्ह. काही लोकांच्या मते घरात गोम दिसणे हे धन आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की हा कीटक घरात सकारात्मक ऊर्जा आणतो आणि संपत्तीच्या आगमनाचे संकेत देतो. शुभवार्ता मिळते. गोम दिसणे हे काही शुभवार्तेचे चिन्ह देखील असू शकते. ते काही नवीन संधी, यश किंवा आनंदाच्या बातमीचे प्रतीक असू शकते. अशुभ चिन्ह, राहूचे प्रतीक. ज्योतिषशास्त्रानुसार गोम हे राहूचे प्रतीक मानले जाते. राहू हा छायाग्रह आहे. तो संतुलित नसल्यास जीवनात अडथळे आणि त्रास आणू शकतो. आजारपण आणि नकारात्मक ऊर्जा. गोम हे आजारपण आणि नकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. असे मानले जाते की हा कीटक घरात नकारात्मक ऊर्जा आणतो आणि कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर परिणाम करू शकतो. वास्तुदोष. घरातील विशिष्ट ठिकाणी जसे की शौचालय किंवा स्वयंपाकघरात गोम दिसल्यास ते वास्तुदोषाचे लक्षण असू शकते. वास्तुदोष घरात नकारात्मक ऊर्जा आणतो आणि कुटुंबातील सदस्यांच्या जीवनात समस्या निर्माण करू शकतो. गोम दिसल्यास काय करावे? घरातून काढून टाका. तुम्ही गोम काळजीपूर्वक पकडून घराबाहेर काढू शकता. तुमचे घर स्वच्छ आणि कोरडे ठेवा. गोम दमट आणि अंधाऱ्या ठिकाणी राहणे पसंत करतात. घर स्वच्छ ठेवल्यास ते दूर राहण्यास मदत होईल. तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा आणत आहे असे तुम्हाला वाटत असल्यास तुम्ही काही वास्तुशास्त्र उपाय अवलंबू शकता.